आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शिवसेना शिंदे गट सांगली जिल्हा संघटकपदी गौरव नायकवडी यांची नियुक्ती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन शिवसेना शिंदे गट पक्षाने सांगली जिल्हा कार्यकारिणीत मोठा फेरबदल केला आहे. या फेरबदलात गौरव नायकवडी यांची सांगली जिल्हा संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती शिवसेना पक्षप्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार करण्यात आली असून नायकवडी यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे आणि स्वच्छ युवा नेतृत्वामुळे पक्ष संघटनाला जिल्ह्यात नवे बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. दिवंगत नागनाथअण्णा नायकवडी यांनी स्थापन केलेल्या धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त आणि दुष्काळग्रस्त चळवळीचा वारसा लाभलेल्या गौरव नायकवडी यांची ग्रामीण भागात मजबूत पकड आहे. त्यामुळे ते पक्षाचा विस्तार आणि जनतेतील संपर्क अधिक दृढ करण्यास सक्षम ठरतील असा पक्षाचा विश्वास आहे. या महत्त्वपूर्ण संघटनात्मक बदलामुळे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट आणखी मजबूत होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.